गणपती आणला तुमचा? गणपती बाप्पा आणला? गेला कधी? हा, इथे आहे का बघ, टेम्पो आहे का बघ. गेला गेला. आपला कोण? आशाताई नमस्कार, माझ्या live वर आपले स्वागत आहे. हिराईताई नमस्कार. आशाताई म्हणतात चहा झाला का? लाईक डन केलं आशाताईने, thank you. हिराईताई म्हणतात चहा झाला का? नाही झाला अजून, अजून जेवण नाही झालं. आशाताई म्हणतात हिराई नमस्कार. हिराईताई म्हणतात नमस्कार श्रीकांत दादा, कसे आहात? वहिनी कशी आहे? वहिनी पण मस्त, मी पण मस्त. हिराईताई म्हणतात आशाताई नमस्कार.
रात्री लाईट काहीतरी 9:30 9:45ला आली. वहिनी यायची ना आज जेवायला घरी, म्हणून वहिनी यायचे जेवायला. आज डबा नाही ना नेला.